नमस्कार मी पोलीस निरीक्षक नितीन पाटील शेगाव शहर पोलीस स्टेशन आगामी सण उत्सव आहेत ईद मिलानुदू ईद मिला नबी आहे जे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांचा जन्मतिथी आहे जन्मोत्सव आहे त्यानिमित्ताने पाच तारखेला ईद आहे सहा तारखेला अनंत चतुर्दशी निमित्त गणेश विसर्जन आहे या सगळ्या सणांच्या पार्श्वभूमीवर माझं सर्व नागरिकांना जनतेला खास करून युवा पिढीला आव्हान आहे की आपण जे कोणतेही सोशल प्लॅटफॉर्म यूज करतात मग ते फेसबुक असू द्या ट्विटर असू द्या व्हॉट्सॲप असू द्या स्नॅपचॅट असू द्या यावरती आपण चॅट करताना स्टेटस ठेवताना किंवा स्टोरी ठेवताना काळजीपूर्वक ठेवा जेणेकरून कोणाच्याही धार्मिक भावना दुखावणार नाही जेणेकरून कोणते प्रश्न उद्भवणार नाही याकडे लक्ष द्या कोणाची बदनामी होईल असं काही कृत्य करू नका कारण पोलिसांचा सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल अव्याहतपणे चोवीस तास लक्ष देतो आहे यावरती प्रत्येक पोलीस स्टेशन लेव्हलला आणि जिल्हा स्तरावरती सुद्धा राज्यस्तरावरती सुद्धा सोशल मॉनिटरिंग सेल सुरू आहे आणि त्यावरून आम्ही चेक करतो आहे की जे कोणी असे समाजकंटक समाजामध्ये अफवा फैलवण्याचा प्रयत्न करतील धर्माधर्मात जाती जातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतील त्यांच्यावरती कठोर कारवाई केल्या जाईल एकदा गुन्हा दाखल झाला की तुम्हाला खाजगी क्षेत्रात आणि सरकारी नोकरी मिळू शकत नाही कॅरेक्टर सर्टिफिकेट मिळू शकत नाही त्यामुळे आपला भविष्याचा विचार करा आणि यापासून दूर रहा धन्यवाद